आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या लातूर येथे चालू झालेल्या भाषण कला क्लासेसला प्रचंड प्रतिसाद. प्रथम बॅच हाऊसफुल, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू, प्रवेश सुरू. चला, त्वरित प्रवेश घ्या.
आईविषयी काय सांगावं? आई म्हणजे मंदिराचा उंच कळस.
हात माईक खाली घ्या.
आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस. आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी. आई म्हणजे वाळवंटात प्यावे असे थंड पाणी. आज मातृदिन, आईला आठवण्याचा, आईला वंदन करण्याचा आज दिवस. आणि आजच्या या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आपले गुरु, जे आपल्याला मातृहृदयाप्रमाणे भाषण कला शिकवत आहे, प्रसंगी आपल्याला आपल्या चुका दाखवत आहे आणि त्याच मायेने आपल्याला समजावून सांगत आहे की बाबा, हे असं नाही, असं आहे. तर असे आपले गुरु आदरणीय रत्नाकरजी औसेकर सर, तसेच उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, आईविषयी खरंच काय बोलावं, कारण एवढ्या आठवणी आहेत आईच्या की नेमकी कोणती सांगावी आणि कोणता प्रसंग सांगावा हा आपल्या समोर प्रश्न पडलेला आहे प्रत्येकाला. आणि मन भरून येतं आईविषयी जेव्हा आठवण येते तेव्हा. माझ्या आईचं नाव आहे सत्यभामा. आईला सत्यवती असं सुद्धा म्हणतात. आईचं नाव जसं सत्यभामा आहे, तसंच ती सत्यवचनी सुद्धा आहे. आयुष्यामध्ये तिनं कधी खोटारडेपणा केला नाही किंवा तत्वाशी कधीही तडजोड केली नाही. आणि सर्वात महत्वाचं, तिचा जो स्वाभिमानी बाणा आहे, तो स्वाभिमानी बाणा अगदी आजच्या या क्षणापर्यंत सुद्धा तिनं सोडलेला नाही.
ती जेव्हा तिला एखादी गोष्ट जेव्हा चुकीची वाटते तेव्हा ती परखडपणे बोलते आणि जेव्हा तिची कुठं चूक नसेल तेव्हाही ती बोलायला अजिबात भीत नाही. माझी आई आमच्या घरामध्ये 5व्या क्रमांकावर आहे, म्हणजे तिच्या परिवारामध्ये. तिच्यानंतर 3 बहिणी आहेत, भाऊ आहेत आणि तिच्या आधी 4 बहीण भाऊ आहेत. परंतु आमच्या सर्व म्हणजे आईच्या सर्व परिवारामध्ये आमच्या आईला सर्वजण घाबरतात. त्याचं कारण असं आहे, प्रचंड स्वाभिमान. मी तर माझ्या आईला नेहमी म्हणतो की आई, तू शिकली नाहीस, तू जर शिकली असतीस तर देशानं आपल्या दुसरी इंदिरा गांधी पाहिली असती. प्रचंड स्वाभिमान, करारीपणा, प्रचंड कष्ट घेण्याची जिद्द आणि त्याच्यामध्ये कसलीही तडजोड नाही. 1990 साली माझ्या बहिणीचं लग्न झालं आणि बहिणीचं लग्न म्हणलं की खूप थाटामाटात लग्न केलं जातं आणि त्यावेळी खर्चाची अजिबात हयगय केली जात नाही. ते लग्न झालं आणि आदरणीय दादांना माहित असेल, 1990-91लाच सुतगिरणी बंद पडली, जवाहर सुतगिरणी. असं म्हणतात की त्यामध्ये विलासरावांची कृपा आहे, परंतु खरं काय काय माहित नाही. असंच नुकतंच लग्न झालेलं होतं, कर्जाचा डोंगर होता. त्याच वेळेला सुतमिल बंद पडली आणि त्या सुतमिलचं जे सूत निघत होतं, ज्या सुतावर कापड तयार व्हायचं त्या कापड मिल मध्ये माझे आई वडील काम करायचे. आणि ती सुतमिल बंद पडली की आपोआपच त्याच्या बाजूला असणारी कापड मिल बंद पडली. आता पुढं काय करायचं? ज्यांचे पैसे घेतलेले होते ते देणेकरी येऊ लागले आणि मग माझ्या आई वडिलांना कापड विणण्याचं काम यंत्रमागावर तेवढंच कौशल्य त्यांच्याकडे होतं. मग आता ते तर काम गेलं हातातलं. मग वडील अक्षरशः रस्त्याचे काम करायला जायचे, डांबर ओतण्याचं काम, खडी फोडण्याचं काम, आई बांधकामाला जायची. तरी पण आम्ही 4 भावंड, त्यापैकी बहिणीचं लग्न झालेलं, आम्ही तिघही लहान, शिक्षणाच्या प्रवाहात असणारे आम्ही मुलं. मग शिक्षणाचा खर्च भागवायचा कसा हा वडिलांपुढं खूप मोठा प्रश्न होता. मग आमच्या वडिलांना कळालं की भिवंडी या ठिकाणी यंत्रमाग आहे, कोल्हापूरला इचलकरंजी या ठिकाणी यंत्रमाग आहे. मग माझे वडील गेले इचलकरंजीला, तिथलं वातावरण पाहिलं, 5-6 महिने तिथं त्यांनी काम केलं. त्या काळामध्ये आईने आम्हाला सांभाळलं. आई सकाळी आम्हाला शाळेसाठी जेवणाची व्यवस्था, डबा करून, अगदी बांधकामाचं जर आपण पाहिलं, बांधकाम व्यावसायिक किंवा बांधकाम मजूर सकाळी 8 पासून शिवाजी चौकामध्ये थांबलेले असतात, कारण उशीर जर झाला तर पुन्हा काम मिळेल म्हणून सांगता येत नाही. तर अशा परिस्थिती खूप मोठ्या हिमतीनं आईनं आम्हाला शिकवलं. 6 महिन्यानंतर वडील आले आणि वडिलांनी निर्णय घेतला की आता आपल्याला इचलकरंजीला स्थलांतरित झाल्याशिवाय पर्याय नाही. मग एक भाऊ अहमदपूरला होता शिकायला, एक भाऊ बाबळगावला होता आणि मी लहान असल्यामुळे मी आई वडिलांसोबत गेलो. आणि मोठी बहीण जी आहे ते आमचे भाऊजी मिलिटरीमध्ये असल्यामुळे उत्तर भारतामध्ये बहीण. मग अशी परिस्थिती निर्माण झाली की आम्ही 4 भावंड 4 ठिकाणी होतो. त्यात माझं सुदैव असं की मी आईसोबत होतो. परंतु आईचं माझ्या नेहमी म्हणणं असतं की कुठलंही काम मन लावून करायचं, चांगलं करायचं. ती हे सांगत असताना नेहमी उदाहरण देते की मला सकाळी दररोज चहा प्या वाटतो, परंतु मला अर्धाच कप चहा प्या वाटतो, परंतु तो प्युअर दुधाचा चहा करून प्यायचा. उघड खळबट पाणी ज्याला आपण म्हणतो, ग्लासभर करून प्यायचं, पण त्याला ती चवना चोथा, तसं आमच्या आईचं अर्धाच ग्लास प्यायचा चहा कप, पण ते गोल्डन चहा बनवून प्यायचा. आणि तेच सूत्र आईनं प्रत्येक कामामध्ये केलं. आणि माझा आणि आईचा स्वभाव सारखाच आहे जवळपास, त्यामुळं मी सुद्धा कुठलंही काम करत असताना खूप बारकाईनं त्याच्यामध्ये लक्ष देऊन करत असतो. माझे मित्र तोष्णीवाल साहेब आहेत, ते माझ्याकडे सुंदर हस्ताक्षरासाठी अक्षर शिकायला आले. मग दुसऱ्याच भेटीमध्ये मी त्यांना एवढे बारकावे सांगू लागलो ABCD मध्ये की त्यांना वाटलं एवढं पण ह्याच्यामध्ये सूक्ष्म असते काय, कारण साधी ABCD आहे. तर एवढ्या मी तन्मयतेने मी त्यांना शिकवत होतो. त्याचं कारण असं आहे, मला माहिती आहे की त्यांना अक्षर जरी सुधारलं तरी आता नोकरी करायची नाही, त्यांचं वयही नाही, परंतु मी शिकवत असताना गुरु म्हणून माझ्याकडून कुठलाही हातचा माझ्याकडे राहता कामा नये. त्याच तन्मयतेनं आपण त्यांनाही शिकवलं पाहिजे आणि त्याच तन्मयतेनं लहान बाळाला सुद्धा शिकवलं पाहिजे. ही माझी आत्मीयता आहे. हा माझ्या आईचा स्वभाव मी आईकडून घेतलेला आहे. लहानपणीचा एक प्रसंग सांगतो. आईला जसं स्वाभिमान आहे तसाच मलाही स्वाभिमान आहे. आईचाच मूल मी शेवटी. आणि लहानपणी 5वीला असताना आईचा आणि माझा वाद झाला आणि मग मलाही राग आला. मग मला राग आल्यानंतर मग मी आईशी अबोला धरला 5वीला असताना. मला त्यावेळी काही कळत नव्हतं, आजही वाईट वाटतं ते प्रसंग आठवला की. मग मी आईला बोलायचं नाही, आईला पण राग आला, आई पण स्वाभिमानी. मग आई पण म्हणली नाही बोलत तर नाही बोलत, बघू आपण. मग 1-2 दिवस गेले, 4 दिवस गेले. मग मलाही वाटायचं माझ्याशिवाय आई कशी राहते. मग मी ज्या ठिकाणी आम्ही इचलकरंजीला भाड्यानं राहत होतो त्या खोलीच्या समोर असं एक मैदान होतं, छोटं अंगण होतं आणि अंगणाच्या बाजूने अशी एक बोळी होती, जशी इथं बोळी आहे, आणि अशी एक भिंत होती. मग आई तिथं समोर दरवाजामध्ये जेवायला बसली की मी बाहेर निघाल्याचं सोंग करायचं आणि बाहेर जात असताना हळूच त्या भिंतीच्या आड लपून बघायचो.
की माझी आई व्यवस्थित जेवण करते की नाही, एवढं आईचं प्रेम होतं. तर माझ्या आईनं आम्हाला शिकवण्यामध्ये, माझी आई जरी शिकलेली नसली तरी आमच्या आईनं शिक्षणाचा अजिबात लाड केला नाही. माझी आई नेहमी म्हणायची, तुमचा खाण्यापिण्याचा लाड पुरवला जाईल, तुम्हाला कपड्याला त्यांचा लाड पुरवला जाईल, परंतु शाळेचा अजिबात लाड होणार नाही. शाळा पहिल्या दिवसापासून करायची, शाळा कुठल्याही बाबतीत बुडवायची नाही, काही असो घरी बसायचं नाही. आणि आईनं एवढे चांगले संस्कार दिले आम्हाला की आम्ही 4 भावंड आहोत, त्यामध्ये मी सर्वात लहान आहे. तरी पण आज मी, माझं वय 43 आहे, मला 2 मुलं आहेत. मी सगळ्यात लहान असताना म्हणजे माझ्यापेक्षा पुढच्या आहे, म्हणजे माझ्या बहिणीचं वय 53-54 असेल आणि बंधू 48-45 असे असतील. परंतु आजच्या घडीपर्यंत आम्हा तिघा भावंडामध्ये किंवा बहिणीमध्ये आजपर्यंत कुठलाही संपत्तीविषयी किंवा वाटाघेटीविषयी अजूनही आमच्या घरामध्ये साधी चर्चा झाली नाही, वाद तर लांबच. अजूनही आम्ही एकत्र आहोत. सगळ्यांना माहिती आहे, आम्ही एकत्र असल्यामुळं चांगलं घर आम्ही बांधलेलं आहे, राहतं घर वेगळं आहे, नवीन बिल्डिंग बांधलेली आहे. असा एकोपा आई वडिलांच्या संस्कारामुळे आमच्यामध्ये आहे आणि त्यामुळं आम्ही एवढ्या आनंदाने राहतो सर्वजण. आणि एवढ्या आनंदाने राहत असल्यामुळं आमच्या आई वडिलांना कसलाही आजार नाही. परंतु मागील 2 वर्षाखाली आईला थोडंसं श्वास घ्यायला त्रास होता आणि बांधकाम चालू होतं, मोठं मोठं बांधकाम चालू असल्यामुळे आईला वाटायचं की मी माझा दवाखाना कुठं काढू, कारण खूप मोठं बांधकाम झालेलं आहे. 6000 स्क्वेअर फूटमध्ये 90 खोल्यांचं बांधकाम झालेलं आहे. मग एवढ्या बांधकामामध्ये मी दवाखाना काढला तर खर्च होईल फार. मग आई अंधारामध्ये बसलेली असायची. मग मी शाळेहून आलो की अंधारात एकटीच बाई. मग मी म्हणायचो, आई काय झालंय? काय काय नाही, उगाच बसले पण. मग आम्हाला पाणी मारायची घाई असायची, मग आम्ही बांधकामावर पाणी मारायला जायचो. मग असंच आईला सहन केली, सहन केली, परंतु एका दिवशी तिला श्वासोश्वास घ्यायला त्रास होऊ लागला. मग त्रास होऊ लागल्यावर दवाखान्यात नेलं तर मग डॉक्टरांनी सांगितलं की हृदयाचे ठोके कमी पडत आहेत, श्वास घ्यायला त्रास होतो आहे. मग दुसऱ्या दवाखान्यामध्ये विवेकानंद हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. मग तिथं गटागट सर आहे. मग त्यांनी सांगितलं की हृदयाची स्पीड कमी झालेली आहे, त्यामुळं आपल्या हार्ट बीट्स ज्या आहेत ते कमी झालेले आहे, त्याची संख्या खूपच कमी झालेली आहे, आपल्याला तातडीने निर्णय घ्यावा लागेल आणि आईला पेसमेकर बसवावं लागेल. मग पेसमेकर आपल्यालाही माहित असेल, पेसमेकर ही इथे एक बॅटरी असते आणि मध्ये हृदयामध्ये एक मशीन बसवली जाते, जी या इथल्या बॅटरीवरती मशीन काम करते आणि कृत्रिम श्वासोश्वास सुरू करते. थोडक्यात व्हेंटिलेटर ते बाहेरून बसवलं जाते, हे मधून आहे. तर त्याही परिस्थितीमध्ये आम्हाला निर्णय घ्यावा लागला.
मग ते पेसमेकर बसवल्यानंतर ज्या दिवशी बसवायचं होतं, मी सहसा माझ्या आयुष्यामध्ये कधी नवस केला नाही किंवा देवाकडे कधी मागितलं नाही, परंतु त्या दिवशी मी, कारण डॉक्टरनं सांगितलं होतं की बाबा ह्याच्यामध्ये काय होईल काय सांगता येईल. मग मी अष्टविनायक मंदिरामध्ये गेलो आणि नवस केला की बाबा आईला माझ्या वाचवा. आईचं सुखरूप ऑपरेशन झालं आणि त्या दिवशी मी नारळ फोडला. तर आयुष्यामध्ये मी कधीही कुठल्याही प्रकारचा नवस केला नाही, पण आईसाठी केला. त्याचं कारण हे असं आहे, आईने वडिलांसोबत काम करत असताना यंत्रमागाचं जर आपल्याला माहिती असेल तर 12 तासाची पाळी असते दादा. सकाळी 8ला गेले की रात्री 8 पर्यंत आपल्याला काम करावं लागतं. आणि जेव्हा आपल्याला सुट्टी देणारे दुसरे दोन व्यक्ती यंत्रमाग चालवणारे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला बंद ठेवता येत नाही. आणि मग ते जोडी आली की मग आज माझ्या आई आणि वडिलांना मग सुट्टी द्यावी. मग तिथून घरी जाऊन स्वयंपाक करायचा, जेवण करायचं आणि सकाळी उठून पुन्हा 8 वाजता उपस्थित राहायचं. हे 8 दिवसाची पाळी राहायची. 8 दिवसानंतर पुन्हा रात्र पाळी. रात्री 8ला गेलं की दुसऱ्या दिवशी सकाळी 8 पर्यंत काम करावं लागतं. अशा प्रकारचे खूप खडतर कष्ट प्रत्येकाच्या आई वडिलांनी केलेले आहे, परंतु रात्री 12-12 तास जागून आमच्या आईनं काम केलेलं आहे. त्यातही आमच्या आईची जिद्द अशी होती, वडिलांची आणि आईची आठवड्याला जेव्हा पगार व्हायची तर त्यामध्ये आमच्या आईची पगार वडिलांपेक्षा 100-200 रुपये जास्तच निघायची. कारण त्या तळमळीनं, कारण ती यंत्रमाग, त्याच्यामध्ये एक धोटा म्हणून असतो, त्याच्यात ती रीळ असते, जशी आपल्या शिलाई मशीनमध्ये रीळ असते तसा तो धोटा असतो. आणि ती रीळ संपली की दुसरा लावून पटकन चालू करायचा. तर आई कधीही त्याच्यामध्ये वेळ वाया जाऊ द्यायची नाही आणि कंटिन्यू मशीन आणि ते यंत्रमाग विणण्याचं, कापड विणण्याचं काम चालू राहिल्यामुळं आईची पगार वडिलांपेक्षाही जास्त, वडिलांची पण चांगली असायची पगार, पण त्याही पेक्षा आईची पगार जास्त असायची. असं एवढे खूप मोठे कष्ट केल्यामुळे आणि आम्ही ती जाणीव ठेवल्यामुळे आम्ही तिघही भाऊ दादा सरकारी कर्मचारी आहोत आणि तिघाही भावांना 1 रुपयाची सुद्धा कोणाला लाच देण्याची किंवा कोणाच्या पाया पडण्याची गरज पडली नाही. आणि माझ्या वहिनी पण शिक्षिका आहे. असं आम्ही घरामध्ये चौघही सरकारी नोकरदार आहोत. परंतु बऱ्याच वेळा काय होतं, मला नोकरी लागले, आता तुमचं तुम्ही तुमचं तुमचं बघायचं, परंतु आमच्या घरी तसं वातावरण नाही. आम्ही एकमेकांना अडीअडचणीमध्ये आम्ही एकमेकांना सोबत घेऊन चालतो आणि आमच्यात कसलेही वाद नाही, अजून वाटणी नाही, सामंजस्याने आम्ही राहतो. आणि हे सगळं असल्यामुळं प्रत्येक जण जो येणारा घरी आमच्या आहे तो एवढा खुश होऊन जातो. तो म्हणतो की कुठेही जे एकत्र कुटुंब पाहायला मिळत नाही, परंतु तुम्ही एकत्र तर आहात, त्याही पेक्षा तुम्ही आनंदात आहात. त्याचं कारण असं आहे की तुमचे आई वडील अजून आनंदी आहेत, त्यांची तब्येत चांगली आहे. जर आपल्यामध्ये भांडणं होत असेल तर ते आई वडिलांना आवडेल का? आणि आई वडील जास्त काळ जगतील का? कारण ज्या मुलांना आपण जन्म दिला, वाढवला, जे लहानपणी एकत्र खेळलेले त्यांनी पाहिलेले आहे.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.